नमस्कार. प्लस मायनस या सदरात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी Advocate Bhagwati Deepak Karnik plus minus या सदरामध्ये अनेक मुद्दे घेऊन येते, जे मुद्दे घटस्फोटासाठी कारणीभूत होतात. ह्या मुद्द्यांना वेळीच लक्षात घेतले तर पती पत्नी त्यांचे घटस्फोट वाचू शकतात, त्यांचा दुरावा वाचू शकतात. आजचा जो विषय आहे तो आहे माध्यम. लीना आणि अजय या दोघांमध्ये त्यांच्या लहान मुलाला नक्की कुठच्या शाळेत घालायचे, म्हणजे कुठच्या माध्यमात घालायचे, CBSEमध्ये घालायचे का स्टेट बोर्डात घालायचे, यावरती चर्चा सुरू आहे. लीनाचे म्हणणे आहे की CBSE बोर्डात घालायचे, अजयचे म्हणणे आहे की स्टेट बोर्डात घालायचे. आता एकमत झाल्यामुळे दोघांमध्ये भांडण सुरू होते आणि या भांडणामुळे दोघंजणं खूप वैतागलेली आहेत. एकमेकांना अर्जव करतात की मला समजून घे, मला समजून घे. अशातच जो मूळ स्वभाव आहे, म्हणजे लीनाचा जो मूळ स्वभाव आहे तो उफाळून येतो. तो म्हणजे ती अत्यंत शीघ्रकोपी आहे. ती रागाच्या भरात अजयला सांगते की तुझे आईबाबा तर म्युन्सिपाल्टीत शिकले आणि त्यांनी तर तुला MBA केले, तसेच आपणही आपल्या मुलाला चांगल्या चांगल्या शाळेमध्ये घातले तर काय बिघडले. तर हे ऐकून अजय साहजिकच खूप चिडतो आणि त्याला खूपच राग येतो. त्याचा जो स्वभाव आहे पेशन्सचा, म्हणजे सहिष्णुतेचा, तो कुठेतरी त्याला कंट्रोल करता येत नाही आणि त्याला खूप वाईट वाटते. आता इथे लीनाची मनस्थिती बघून घेऊया. लीनाला हे कळते की आपण चुकलोय, आपण असं बोलायला नाही पाहिजे होतं, आपण त्याची माफी मागूया. पण आड आलेला जो अहंभाव आहे, जो इगो आहे, तो तिला हे करून देत नाही, तिला माफी मागून देत नाही. पुढे दोघांची खूप बाचाबाची होते. आता हे जे शाब्दिक मार आहेत किंवा शाब्दिक कलह जो आहे तो मारामारीमध्ये बदलतो आणि अशाच असंख्य घटना घडतात आणि पुढे दोघांचेही संबंध तुटतात, घटस्फोट होतो. तर ह्या प्रकरणावरून तुम्हाला हे लक्षात येईल की आपल्या ज्या जोडीदाराचे आईवडील आहेत ते त्यांचे नाळापासून जोडलेले आहेत, म्हणजे कुठेतरी त्यांची नाळ आपल्या त्यांच्या रक्तातल्या नात्यांशी जुळलेली आहे. त्यांच्याविषयी कुठेही अपशब्द वापरला किंवा त्यांच्याबद्दल कुठचाही विषय काढला चर्चेमध्ये किंवा भांडणामध्ये नाहक, जाणीवपूर्वक किंवा अजाणता, तर होते काय की आपल्या जोडीदाराचे मन खूप दुखावते आणि कुठेतरी हा जो वादविवाद किंवा जी चर्चा चालू आहे ती विद्रोहापर्यंत जाऊन पोचते.
म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की आपल्या जोडीदाराच्या नातेवाईकांना, रक्तातल्या नात्यांना कुठच्याही परिस्थितीत आपल्या भांडणामध्ये स्वतःचे म्हणणे पटवून देण्यासाठी किंवा स्वतःचे म्हणणे आपल्या जोडीदाराला लादण्यासाठी, थोपवून धरण्यासाठी किंवा प्रेशराईज करण्यासाठी म्हणा, तुम्ही त्यांचे आईवडिलांना किंवा नातेवाईकांना माध्यम बनवू नका. नातेवाईकांना माध्यम बनवले आणि भांडाभांडी केली तर आपला पार्टनर दुखावला जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे असंख्य भांडणं सुरू होतात आणि एकमेकांचा विश्वास जो आहे तो आपण गमावून बसतो. आशा आहे की तुम्हाला हा मुद्दा नक्कीच पटला असेल. तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्की पाठवा. नमस्कार.